Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. घर आवरण्यापासनं, क्लिनिंगपासून ते डेकोरेशनपर्यंत जी काही सगळी धावपळ चालू होती, तर ती याच दिवसासाठी होती. म्हणजे आज आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाचा दिवस. तर सकाळी मी लवकर उठली आणि पहिलं तर झाडू फरशी करून घेतली. क्लिनिंग म्हटलं आधी करून घ्यावं, म्हणजे नंतर वेळ भेटतो नाही भेटतो. त्यामुळे उठल्या उठल्या पहिल्यांदा क्लिनिंग केली, नंतर छान फ्रेश झाली आणि पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर मात्र मी लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकाची सुरुवात मात्र मी वरण भाताच्या कुकरपासूनच केली. म्हटलं कुकर लावून देऊयात आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं आहे ना ती करता येतील. पीठ मळून ठेवलं आणि आता कलशासाठी मला तांब्या घासून घ्यायचा होता आणि देवपूजा पण झाली होती, तर ते पण ताट तांब्या वगैरे होतं. तर म्हटलं चला आता एकच तांब्या घासण्यापेक्षा आपण सगळे तांबा जे काही ताट आहे पूजेचं तर ते सगळं क्लीन करूनच घेऊयात. दोन तीन भांडे पण साचले होते, त्यांना पण घासून घेतलं. कसं असतं, कामात काम पटकन होऊन जातं, कारण मग नंतर करू किंवा करू करू केलं ना तर मग उशीर होऊन जातो. आणि सणासुदीचा दिवस जर म्हटलं तर खूप घाईगडबड असते. जे काम हातात आलं ना ते पटकन करून आणि मोकळं व्हायचं. तर मी तसंच केलं. जे काही भांडे होते थोडे साचलेले ते आणि जे देवाचे ताट तांबा वगैरे ते पण घासून घेतलं. आणि त्यानंतर मात्र मी लगेच खिरापत करायला घेतली. पीठ मळून ठेवलेलं होतं आणि खिरापतीसाठी मी खोबरं जे आहे ना ते थोडंसं पीसमध्येच कट केलं, किसून वगैरे नाही घेतलं, फक्त कट केलं. त्याच्यामध्ये थोडी वेलची आणि साखर टाकली. थोडं जास्तच खिरापत करून ठेवणार आहे, प्रसादाला पण लागते आणि म्हटलं आता मोदक पण करता येतील. आणि जर बनवून ठेवलेलं असलं ना मग कधी वाटलं तर चला आज मोदक करायचे तर मग केले जातात. त्यामुळे मी थोडं जास्तीचंच जी काही खिरापत होती ना ती पण बनवून ठेवली. आता पुन्हा भांडे, आता हे भांडे जोपर्यंत स्वयंपाक पूर्ण होत नाही ना तोपर्यंत साचलेच जाणार आहे. त्यानंतर मी वरणाला लगेच फोडणी देऊन घेतली. आणि दुसरी म्हणजे शाकभाजी, जी काही मिक्स भाजी असते तर ते शाकभाजी म्हणतो आम्ही त्याला, तर ती भाजी करायला घेतली. तर आता ही भाजी ना जेवढी गणपती बाप्पांना आवडते ना तेवढीच मला सुद्धा आवडते. नेहमी दरवर्षी मी हरतालिकेचा उपवास ह्याच भाजीवर सोडत असते. तर मग जास्तच भाजी आणलेली होती, तर कढईमध्ये मस्त तेल टाकलं, जिरं, मोहरी, को आपलं अल आलं नाही, लसूण टाकला, अ, कढीपत्ता पण टाकला मस्त आणि ही भाजी आता फक्त वाफेवर होऊन देणार आहे. इतकी टेस्टी, इतकी टेस्टी लागते ना, सगळ्यात आवडतीची भाजी ही माझी आहे आणि आपल्या गणपती बाप्पांची पण. आजच्या स्वयंपाकामध्ये मी फक्त वरण भात, जी काही मिक्स भाजी आहे ती आणि मोदक बनवून घेतले. अ, भरपूर जण आहे ना आपले हे कुरडई पापडी, भजे कुरडई, त्यानंतर पुरणसुद्धा घालतात. तर अ, आम्ही फक्त वरण भात, शाकभाजी, अ, जी काही मिक्स भाजी आहे ती आणि मोदक, तर इतकंच बनवत असतो. त्यामुळे मी तेवढंच बनवलं. प्रत्येकाची इच्छा, अ, ज्याला जे आवडलं तर ते ते बनवतात. काही जण फक्त खीरपुरी बनवतात, श्रीखंडपुरी वगैरे, म्हणजे प्रत्येकाकडे जशी प्रथा असते तसं ते करत असतात. तर मी इतकं स्वयंपाक जो आहे तो मी करून घेतला, मोदक पण बनवून ठेवले आणि त्यानंतर मात्र आता बाप्पा आणायला जायचं होतं, पण म्हटलं थोडीशी जी काही पूर्वतयारी असते ना ती करून घेऊयात. छान इथे एक पाट घेतला, तो जो की मी रात्रीच आहे ना व्यवस्थित धुवून ठेवला होता. रात्रभर तो व्यवस्थित सुकून गेला. त्यानंतर त्या पाटावर जे काही मी नवीन आसन आणलं होतं, तर हे रेड कलरचं सिम्पलच मी आसन आणत असते दरवर्षी. एक वर्षी मी डिझायनर आसन आणलं होतं आणि त्या वर्षी असं झालं की जेव्हा आपण डिझायनर साडी घालतो तर ती आपल्याला टोचतच असते. तर अ, मला असं वाटलं की नाही, आपण जे काही आसन आणलेलं आहे कदाचित ते देवबापांना टोचू शकतं. मात्र त्या वर्षीपासून मी कधीच डिझायनर आसन हे आणलं नाही. जरी आणलं तरी फक्त बॉर्डरला आहे ना थोडी डिझाईन वगैरे असते तर तसेच आसन आणते आणि शक्यतो प्लेनवालं जे आसन वेल्वेटमध्ये भेटतं ना बॉर्डरवालं, तर तेच मी आसन आणते. तर तेच मी आसन आणलं. पाटावर ते आसन टाकून घेतलं, त्यावर छान तांदळाने स्वास्तिक काढून घेतलं, त्यावर एक रुपयासुद्धा ठेवून घेतला. दुसऱ्या बाजूला एक कलशाची जी काही मांडणी आहे ना ती करायला घेतली. छान पाट जो होता माझ्याकडे छोटा, तर त्यावर आसन ठेवून म्हटलं हे ठेवूया आणि त्याच्यावर कलश जो आहे ना तर ती स्थापना करूया त्याची. पण अ, जे काही अ, पाट होता ना तो थोडा झाला मोठा, इथे काही मावतच नव्हता. मग अ, आसनच खाली ठेवलं आणि जी काही प्लेट होती त्यामध्ये तांदूळ भरून ठेवले आणि आहोंचं चाललं होतं की दुसऱ्या बाजूला ठेव, तिथे खूप स्पेस होती. पण आता त्या ती बाजू येते डावीकडची आणि जो काही कलशाची आपण स्थापना करतो तर ती आपण उजव्याच बाजूला करतो. त्यामुळे मग मला इकडेच खालीच ठेवावं लागलं. मी जोपर्यंत जो काही तांब्या आहे त्याला स्वास्तिक आणि अष्टदिशांनी उभ्या उठवत होती ना रेषा, तर तोपर्यंत आहोंना म्हटलं की तुम्ही ज्या काही समय आहे त्यामध्ये वाती टाकून तेल भरून ठेवा आणि तेवढीच तयारी आणि थोडासा हातभार पण लागतो. तर त्यांनी पण ते ऐकलं आणि पण त्यांना मदतीला ना आरुष पाहिजे होता. आता किती छोटंसं काम आहे पण तरीसुद्धा आरुष हा लागतोच. मलासुद्धा मदतीला आरुष लागतो आणि अहोंनासुद्धा. त्याच्याशिवाय आमचं काही कोणतंही काम जे आहे ना ते पूर्णच होत नाही असंच म्हणावं लागेल. तर तो तिथे काही नाही, फक्त गप्पा मारत होता. एक अ, म्हणतात ना अ, साथ देणं, तर तसं चाललं होतं. गप्पा-टप्पा मारत-मारत त्यांचं काम चालू होतं. इकडे मी छान अ, तांब्यावर स्वास्तिक काढला आणि ते उभ्या ज्या काही रेषा उठवतो आपण रे- अष्टदिशांनी, तर तशा त्या पण करून घेतल्या. त्याला पण हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. जो काही तांबा होता तर तो त्या तांदळावर जी काही तांदळाची प्लेट होती ना त्यावर ठेवून घेतला आणि त्यानंतर मी मूषक आणले होते. तर दोन मूषक घेतले होते. एक श्लोकसाठी घेतला आणि एक माझ्या बाप्पांसाठी घेतला होता. कारण श्लोकला असं अ, हंबा असू दे म्हणजे ॲनिमल्स किंवा असं काही दिसलं ना तर त्याला असं वा- वाटतं की त्यांनी मलाच द्यावं किंवा मीच खेळावं त्याच्याबरोबर. त्यामुळे मी घेतानाच दोन घेतले. एक त्याला छोटा घेतला आणि इथे बघताय तुम्ही त्याची किती लुडूबुडू लुडूबुडू चालू होती. त्याला फक्त मला दे असं पाहिजे होतं.
पण मी तो काही त्याला देणार नाही, कारण मी तो आणला आहे बाप्पासाठी. आणि त्याचा जो काही मूषक होता ना, तर अ, तो ना छोटासाच होता आणि थोडासा त्याच्याकडनं पडला आणि फोडूनसुद्धा टाकलेला आहे दोन दिवसामध्येच. आणि ह्या मूषकचं त्याचं चालू होतं, माझा मूषक तर अ, मोदक खातोय, तुझा मूषक तर मोदक पण नाही खात, असं त्याचं इथे बोबडे बोलणी ना गम म्हणजे बोलायचं काम चालू होतं. आणि त्याचं बोबडे बोल ऐकत ऐकत मी माझी तयारी मात्र करत होते. आता इथे मी जे काही मूषक आहे तो पण अ, जो काही बॅगमधनं काढून ठेवला. त्यानंतर जे काही नारळ होतं ते पण साईडला ठेवून घेतलं. त्यानंतर एका टोपलीमध्ये जे काही फ्रुट्स होते आणलेले, तर ते पण आहोंनी बॅगमधनं अनपॅक केले आणि ते पण आता इथे ठेवून घेते. जेवढी तयारी करता येईल तेवढी करून ठेवायची. धावपळ ही होणारच आहे, पण जेवढं करता येईल तेवढं करूनच घ्यायचं. त्यानंतर आम्ही छान असं गोड तयार झालो. आरू तर सकाळपासूनच तयार होऊन बसलेला होता, पण आहो, मी आणि श्लोक आम्ही तिघंजणं तयार झालो. श्लोकला अजिबात ड्रेस चेंज करायचा नव्हता. इथे त्याला आला होता राग, कारण त्याला छोटा बाप्पा होता, तो दादाचा बाप्पा आहे, मला दुसरा घ्या. तर असं त्याचं चाललं होतं. त्याला कसं तरी आम्ही मनवलं. काय मनवलं तर ते मी तुम्हाला पुढं सांगते. आपल्या बाप्पाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. जो दिवसाची आपण खूप वाट बघतो, वर्षभर वाट बघतो आणि जे काही चार पाच किंवा आठ दिवस असतात ना, तर आपलं एकच असतं, आता बाप्पा येणार आहे, बाप्पा येणार आहे. दोन दिवस तर असं होतं, काय करू, कसं डेकोरेशन करू, किती किती ती धावपळ आणि काय तो आनंद, किती उत्साह आपला असतो की काय करू आणि काय नको असं होऊन जातं. तर फायनली तो दिवस आज आला. बाप्पा आपल्या मस्त घरी आलेले आहे. मी त्यांचं छान हळदी कुंकवाने औक्षण करून घेतलं, नजर काढून घेतली. त्यानंतर आरूचं सुद्धा औक्षण केलं, आहोंचं सुद्धा औक्षण करून घेतलं आणि नंतर मस्त मोठ्या आवाजात गणपती बाप्पा मोरया म्हणून असं छान मोठ्याने जल्लोष करत बाप्पांचं स्वागत आपल्या घरामध्ये झालं. तर अ, थोडं पंधरा वीस मिनटं मला अजून हवे होते की बाप्पांसाठी मी जे काही मोतीची लेस, त्यानंतर डायमंड, छोटे-छोटे पॅचेस, जो काही अ, टीका असतो, तर ते ते थोडंसं सामान मी सजवण्यासाठी आणलं होतं. तर अ, ते पण मी लगेच म्हटलं सजवून घेऊयात. तर अ, ते पण मी आता इथे सजवायला घेतलं. छान मोतीची जी काही लेस होती ती हातामध्ये घातली. त्यानंतर इथे कपाळाला सुद्धा छान मोतीची लेस जी तुम्हाला अ, पुढे बघायला भेटेलच, तर ते छान लावून घेतली. त्यानंतर टीका पण लावला. तर असं थोडंसं बाप्पांना आहे ना साधं सिंपल मी सजवून घेतलं. खूप गोड दिसतात. अजून जे त्यांचं तेज किंवा अ, बाप्पा तर सगळेच छानच दिसतात, पण अजून त्यांना एक अ, म्हणजे अजून थोडे छानच दिसतात असं. तर छान मी इथे त्यांना सजवून घेतलं. पंधरा वीस मिनिटं लागले, पण खूप गोड आपले बाप्पा दिसत होते. त्यानंतर जे काही स्वास्तिक काढलं होतं त्यावर छान हळदी कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर आपल्या बाप्पांची तिथे स्थापना करायला घेतली. श्लोकला छोटा बाप्पा घ्यायचा होता आणि त्याचं इतकं रडगाणं, खूप सारं त्याने रडगाणं केलं की हा मोठा देव बाप्पा आरूचा आहे आणि माझ्यासाठी छोटा घ्या. तर आहोंनी त्याची इतकी गोड समजूत काढली होती ना, तर आपण चार पाच दिवसांपासनं अ, बाप्पाला बुक केलेलं आहे, तेव्हा त्याने खूप सारं जेवण केलं, मोदक खाल्ले, त्यामुळे आता बाप्पा मोठे झाले. तर अशी त्याची गोड समजूत त्यांनी काढली आणि त्यालाही खरंच वाटलं आणि त्याचंही नंतर चालू झालं की मी घरी गेल्यानंतर बाप्पांना थोडंच जेवायला देणार. मला आणि आरुषला ते ऐकून खरंच खूप हसू येत होतं. तर चला, काही जानवं आहे तर त्याचं काम मी आहोंकडे दिलं, तुम्ही जानवं घालून घ्या आणि मी तोपर्यंत गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेते. तर जे काही छोटे आपले गणपती असतात देवाऱ्यामध्ये, तर त्या गणपती बाप्पांचा इथे मी अभिषेक करून घेतला.
दुधाने आणि पाण्यानेच मी इथे बाप्पांचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर त्यांना व्यवस्थित पुसून आणि पाटावर बसवून घेतलं. त्यानंतर त्यांना छान हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घेतलं. आपल्या मूर्तीची सुद्धा पूजा केली, मूषकची पूजा केली, सगळ्यांना फूल वगैरे वाहून घेतलं. त्यानंतर मी कलशाची पूजा करायला घेतली. आता ही जी काही पूजा आहे ना, तर ती मी सुरुवातीला मीच करते पहिल्यांदी आणि नंतर मग अहो मुलं करून घेत असतात. आणि त्यांना माहिती आहे की अश्विनीलाच जास्त पूजा वगैरे आवडते, तर मग तिच्याच हाताने होऊन द्यावं. तर त्यामुळे तेही काही आग्रह करत नाही की मी करतो मग तू कर वगैरे, काही नाही, आधी तू कर नंतर आम्ही करतो असं असतं. तर मी इथे छान पूजा ही जी आहे ना बाप्पांची करून घेतली, कारण मला तो आनंद किंवा जो उत्साह असतो ना तो एक माझा वेगळाच असतो. त्यामुळे मला कोणीही असं नको करू मी करतो वगैरे म्हणजे असं जो काही अडथळा असतो ना तर कोणी आणत नाही, तुझ्या हाताने तर मग तूच कर असं आहे. तर मग छान मी इथे बाप्पांची पूजा करून घेतली आणि मुलं आणि अहोसुद्धा मला मदत करत होते. कोणती वस्तू जी काही लागत होती ना तर त्याच्यासाठी मदत करत होते आणि बसले होते मस्त निवांत बाप्पांचे गाणे ऐकत आणि माझी गंमत बघत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये अशीच पूजा केली जाते, घरोघरी अशीच पूजा असते आणि असाच आनंद उत्साह सगळ्यांचा असतो. तर चला आता छान आम्ही इथे बाप्पांची पूजा करून घेतली. त्यानंतर जानवं जे होतं ना ते पण घालून घेतलं. आता जानव्याची एक गंमत झाली. अहो मला ना कन्फ्यूज करत होते, डावीकडनं उजवीकडनं, उजवीकडनं डावीकडे, असं आमचं दोघांचं इथं कन्फ्युजन चालू होतं आणि मला माहिती होतं की डावीकडनं उजवीकडेच केलं जातं. तर पण अहोंचं नाही, मला खूप कन्फ्युजन केलं आणि इथे आमची ना तेच चालू होतं, नाही असं नाही तसं नाही, असं नाही तसं नाही. तर तीच आमची इथे लुडबुडू चालू होती दोघांची. आणि नंतर फायनली त्यांनी ना YouTubeवरच सर्च केलं की कोणत्या बाजूनी कोणत्या बाजूला जानवं घालायचं असतं. तर डावीकडनं उजवीकडे असंच होतं. तर इथे माझं पण आता कन्फ्युजन व्हायला लागलं बोलताना सुद्धा, पण डावीकडनं उजवीकडेच असतं. तर तसं आम्ही पुन्हा जानवं घालून घेतलं, एकदा हार काढून घेतला, पुन्हा जानवं व्यवस्थित केलं आणि पुन्हा हार घालून घेतला. त्यानंतर ज्या काही समय होत्या त्यामध्ये मस्त अवनी तेल आणि वात वगैरे घालूनच ठेवलेली होती, छान समया लावून घेतला. त्यानंतर आहोंनी बाप्पांची पूजा करून घेतली. आरुषने सुद्धा बाप्पांची पूजा केली. श्लोकचं मात्र वेगळंच चालू होतं, त्याला आम्ही सांगितलं पण तो काही ऐकतच नव्हता, त्यामुळे त्याने काही केली नाही. नंतर नमस्कार वगैरे सगळं केलं. नंतर मी सुद्धा बाप्पांची पूजा करून घेतली. आणि जेव्हा असं काही असतं ना तर मुलांचं वेगळंच काही ना काही चालतं, त्यामुळे त्यांना जास्त फोर्स न केलेलाच बरा. त्यानंतर आम्ही छान बाप्पांची त्या आरती करून घेतली. त्यानंतर बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला, मोदक दाखवून घेतले, म्हणजे प्रसाद जो होता ना तो दाखवून घेतला आणि मात्र नंतर आम्ही जेवण केलं. हरतालिकेचा जो काही माझा उपवास असतो ना तर तो मी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावरच सोडत असते. तर असा होता माझा देवबाप्पाच्या आगमनाचा दिवस. खूप खूप आनंदाचा आणि खूप धावपळ आणि उत्साहाचा हा दिवस होता. तर कशा आहेत आमचे हे देवबाप्पा, छोटेसे बालगणेश, आणि आम्ही केलेलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. तुमचेही देवबाप्पा असेच गोड दिसत असतील आणि तुमचं डेकोरेशनसुद्धा गोडच झालेलं असेल.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनीच म्हणजे सगळ्यांनीच माझ्या गोड बालगणेशासाठी एक कमेंट्स तर नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.